रक्षाबंधन सणानिमित्त नाकोड सुपर मार्केट घेऊन आले आहे शंभर रुपयांपासून पुढे साडी व टी शर्ट, होलसेल दरात किराणा सामान देखील मिळेल. तर त्वरित भेट द्या नाकोड सुपर मार्केट, फतेबुरुज नाका, येवला. बांगलादेशात हिंदू समाजावर होत असलेल्या अत्याचाराच्या निषेधार्थ सकल हिंदू समाज आणि हिंदुत्ववादी संघटनांच्या वतीने आज मालेगाव बंदची हाक देण्यात आली असून संपूर्ण शहर कडकडीत बंद आहे. बंदच्या पार्श्वभूमीवर चोख बंदोबस्त ठेवण्यात आला आहे.
बांगलादेशात हिंदू समाजावर, हिंदू समाजातील माता भगिनींवर झालेला अन्याय, अमानुषपणे झालेला बलात्कार, त्या विरोधात आज निषेध आंदोलन म्हटलं तरी चालेल. मालेगाव शहर, मालेगाव तालुका हा कडकडीत बंदची हाक मालेगाव शहरातील सर्व सामाजिक संघटना, सर्व हिंदुत्ववादी संघटना आणि सर्व राजकीय पक्षांनी आज दिली होती. त्या अनुषंगाने मालेगाव शहर आज कडकडीत बंद आहे आणि हा बंद हा एक तमाशा आहे त्या आंतरराष्ट्रीय सुडाला. हो, आंतरराष्ट्रीय सुडाला, कारण बांगलादेशात जे हिंदू राहत होते, बांगलादेशाच्या पंतप्रधान शेख हसीना वाजेद यांची भारताशी सलगी, भारताशी असलेलं प्रेम कुठेतरी आंतरराष्ट्रीय लेवलला चायना असेल, पाकिस्तान असेल, अमेरिका असेल, यांना ते सलत होतं. म्हणून बांगलादेशात ही हिंदू विरोधी मुवमेंट चालू केली. हिंदू विरोधीच का? कारण भारत हा हिंदू बहुसंख्य हिंदू राष्ट्र असल्यामुळे ही मुवमेंट चालवण्यात आली आणि त्या ठिकाणी असलेल्या हिंदूवरील अत्याचार हा फक्त हिंदूवरील अत्याचार नसून हा भारतावर असलेला घाला आहे. त्यामुळे आजच्या बंदमध्ये फक्त हिंदू नव्हे तर प्रत्येक भारतीय हा सामील होईल आणि मालेगाव शहरात या बंद हा कडकडीत यशस्वी होईल.
आजचा जो बंद पुकारलेला आहे हा मालेगावकरांनी उत्स्फूर्तपणे पुकारलेला आहे. त्याला शंभर टक्के प्रतिसाद मालेगावकरांनी इथे दिलेला आहे.